अहो, त्या डोंगराच्या कडाला आहे तिकडं. हा, मी जाऊन यायले.
मग हा? आणि आज जायचं होतं ना.
गेले ना. या बाई, आपले कांदे, या बाया. हा, व्हिडिओ पाठ.
करा तिथं कांदे काढायला थांबून घे, तिची 10 कॅरेट रोप आहे. त्याच्यावर दुपारपर्यंत तिचे कांदे लावतो, तुझ्या वावरात करून घेतो, ताण घेऊ नको म्हणले. लगेच त्यांना फोन कट केला.
लागणी या आहे थोडे थोडे रोप.
नाही ना, पण त्याचे लावायचे, त्याचे लावायला नाही म्हणलं नाही ना, त्याची म्हणे वावर तयार नाही म्हणे. मग आता सगळ्याचे संगत झाले, मग त्याला काय करायचं?
आता कोणीच फोन वाजत होता घरात. मी गेली बाई येरी होत्या, लाईटीन झटका मारला.
हा.
मोटर डावा जायला फोन वाजत होता.
हा.
मग काय काय पाय बरे होते तशी शिरले घरात.
अगं, मी इकडे आले, फोन केला पांडूच्या फोनवर, मा फोनवरून तो फोन लागत नाही ना.
हा.
मग याला म्हणजे फोन कर म्हणलं अण्णाला, नुसतं फोनला.
मग ते वहिनीनं केला.